लातूर शहरात 20,587 NEET विद्यार्थ्यांनी 51 उपकेंद्रावर परीक्षा दिली. जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्या नियोजनाने लातूरकरांचे लक्ष वेधले. लातूर, दिनांक 5 मे. राष्ट्रीय परीक्षा एजन्सीमार्फत NEET 2025 ही परीक्षा काल दिनांक 4 मे रोजी शहरातील 51 उपकेंद्रावर पार पडली. या परीक्षेसाठी एकूण 20,801 विद्यार्थ्यांनी नीट परीक्षेसाठी फॉर्म भरला होता. त्यापैकी 20,587 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली, तर 214 विद्यार्थी अनुपस्थित होते. काल संपन्न झालेल्या या परीक्षेत जिल्हाधिकारी सौ वर्षा ठाकूर घुगे यांनी पूर्ण तयारी करून विद्यार्थ्यांना भौतिक सुविधा व इतर कोणतीही अडचणी येणार नाही याची खबरदारी घेतली होती. त्याची चर्चा लातूरकरात होत आहे. परीक्षा केंद्रावर विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून ॲम्ब्युलन्स, थंड पाण्याची व्यवस्था परीक्षा केंद्राच्या वतीने करण्यात आली होती. लातूर हे शिक्षणाचे माहेरघर म्हणून ओळखले जात असल्याने लातूर शहर व जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर शिक्षणासाठी विद्यार्थ्यांची गर्दी होत असते. यातच नीटची परीक्षा असल्याने लातूर शहरातील नीटच्या परीक्षा केंद्रावर विद्यार्थ्यांनी मोठी गर्दी केली होती. परीक्षा कालावधीत परीक्षा केंद्रावर परिसरात गर्दीमुळे कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी 4 मे 2025 रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत परीक्षा केंद्राच्या 100 मीटरच्या परिसरात प्रतिबंधात्मक आदेश लागू केले होते. तर शहरामध्ये व परीक्षा केंद्रावर चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.